सगळ्यांचीच होते खरं तर आणि सगळ्यांचंच सगळ्यांसोबतच खूप छान कनेक्शन आहे. मम्मी पप्पा असतील किंवा अ, त्यांचा भाऊ यश, सगळ्यांसोबतच खूप छान कनेक्शन आहे आणि मला असं कुठे वाटत नाही की अ, हे काही वेगळी लोक आहेत, ते आपलेच आहेत असं वाटतं.
हं.
ते जास्त सांगतील माझ्यापेक्षा.
<chuckles> कसं?
तिला सून म्हणून नाही घेतलं, एक मुलगी म्हणूनच तिला एक्सेप्ट केलं घरी.
वाह, वाह, वाह! पण आईसोबत छान र- नातं आहे तिचं?
हो, माझ्यापेक्षा आईसोबत चांगलं जमतं.
हो, मम्मीसोबत खूप छान जमतं आणि त्यांनी मला फर्स्ट डेपासूनच सांगितलेलं आहे की हे घर, संसार, स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टींकडे तू अजिबात लक्ष देऊ नकोस.
ओ वाव!
तू तुझं करिअर सांभाळ, तुझं जिम, तुझं डाएट, तुझं फिटनेस किंवा तुझं शूटिंग ह्या सगळ्या गोष्टी तू सांभाळ. घरचं करायला मी आहे.
किती छान.
त्यामुळे अ, तो खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि माझ्या फॅमिलीला सुद्धा किंवा मला सुद्धा तेच हवं होतं की इतकं छान आता करिअर झालेलं आहे तर ते अजून मोठ्या पद्धतीनं वाढावं.
हं.
आणि त्यांचा स्वतःचा सुद्धा खूप छान सपोर्ट असतो. म्हणजे जर कुठे शूटिंग असेल, म्हणजे मला असं वाटतं की अ, लग्न झाल्यानंतर हार्डली तीन चार दिवसांनीच मी अ, बाहेर पडले आणि डबिंग होतं एका फिल्मचं, तर आम्ही दोघंही स्वतः गेलो होतो डबिंगसाठी, ते सुद्धा आले होते.
बापरे! हं.
त्यामुळे असं काही वाटत नाही, छान वाटतं सगळं.
हं.
आणि इतकं जर सपोर्टिव्ह करणारे लोक असतील तर काम करायला सुद्धा अजून जास्त हुरूप येतो.
एक्झॅक्टली. पण हिने पहिला म्हणतात ना, लग्न झाल्यानंतर आपल्या काही अ, विधी असतात, परंपरा असतात किंवा काही आपण काही गोष्टी फॉलो करतो ट्रॅडिशनली. सो पहिला पदार्थ वगैरे काय खाऊ घातला गेल्या गेल्या नवीन छान गोड पदार्थ बनवला?
हो. बाकीच्या मुली इझी पदार्थ बघतात, पण हिने एकदम हार्ड म्हणजे गुलाबजाम बघितला.
हां. <laughs> आणि
आणि खूप खूप मस्त झालं होतं.
आणि ते कसं झालं ते
परफेक्ट बनवले होते.
परफेक्ट.
पाक वगैरे पण सगळं?
इलायची, पाक वगैरे सर्व.
बापरे! म्हणजे
नाही, आणि सगळ्यांनी हेल्प केली होती, त्यांनी स्वतः सुद्धा हेल्प केली होती.
अरे वाह!
यश, त्यांचे जे भाऊ आहेत त्यांनी सुद्धा हेल्प केली होती. हे दोन मेंबर असे आहेत आमच्या घरातले की ते कधीही किचनमध्ये गेले नाहीत. म्हणजे ग्रीन टी हवा असेल तरी मम्मी आणून द्यायच्या आणि आता स्वतः ते जाऊन किचनमध्ये ग्रीन टी बनवतात. म्हणजे मला आठवतंय की लग्न झाल्यानंतर नेक्स्ट डे लगेचच म्हणजे नॉर्मल मुलगी जाते आणि चहा वगैरे करते फॅमिलीसाठी.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर आमच्या पप्पांनी लेमन टी सगळ्यांसाठी बनवला होता आणि मलाही त्यांनी लेमन टी आणून दिला होता. छान असं मस्त लिंबू, अ, गवती चहा, इलायची,
वाह!
आणि गूळ गूळ.
आलं, गूळ हे सगळं मिक्स करून असा डाएटचा एकदम त्यांनी लेमन टी आणून दिला होता, स्वतः त्यांनी बनवून.
पण तुमचं पण असं सगळेच तुमच्या घरी डाएट अ, फॉलो करणं किंवा फिटनेस अ, कडे लक्ष देणारे आहेत?
फिटनेस फ्रीक आहेत.
म्हणजे आई-वडील पण आणि भाऊ सगळेच?
फिटनेस फ्रीक आहेत. हो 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 हो.
बापरे! म्हणजे तुला तर काही प्रेशर नसेलच कारण तू तुझंही फिटनेसकडे फार छान व्यवस्थित लक्ष असतं.
<laughs> नाही. हो, हो. म्हणजे नेक्स्ट डे आमचं लग्न झाल्यानंतर नेक्स्ट डे लगेचच पप्पांनी मार्केटमध्ये जाऊन काकडी, टोमॅटो, गाजर
डाएटचं.
गॉड!
हे सगळं, का तर सुनेला सगळं लागतं व्यवस्थित म्हणून सगळं.
किती छान.
सो हे खूप छान वाटलं मला. आणि फर्स्ट डे पासून त्यांनी सांगितलं की तू तुझ्या सगळ्या गोष्टींकडे फोकस कर, घरचं बाकीचं सांभाळायला आम्ही आहोत.
हं.
म्हणजे अ, जसं लग्न ठरलं आमचं तसंच मम्मींचं म्हणणं होतं की आता प्राजक्ता आली आहे, मग प्राजक्तामुळे घराला छान शिस्त लागणार आहे.
शिस्त लागेल.
वाह!
सो खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आणि ऐकतात. म्हणजे यश सुद्धा जे आहेत, भाऊ आहेत त्यांचे, तर ते सुद्धा बाकीचं कोणी जर सांगितलं तर अजिबात ऐकणार नाही, पण मी जर एखादी गोष्ट सांगितली तर ते पटकन ऐकतात. म्हणजे ह्यांनी जर एखादी
बापरे!
वेळ पूर् पूर्वी आणि ती गोष्ट पूर्ण झालेली असते.
गोष्ट सांग हो, मी सांगायच्या आत ती गोष्ट कंप्लीट झालेली असते.
वाह, वाह!
म्हणजे त्यांनी जरी एखादी गोष्ट सांगितली तरी पण ते थोडेसे विचार करतील, पण मी जर एखादी गोष्ट सांगितली तर ते पटकन करून मोकळे होतात.
लगेच.
वॉव!
सो ते बॉन्डिंग फॅमिलीमधलं खूप छान आहे.
हं. पण लग्नाआधी अ, घरातल्यांमध्ये असं म्हणतात ना, की थोडंसं आपलं कोणतरी एक छान एक बॉन्ड बनावा लागतो भावाशी किंवा आईशी तरी. जसं ह्यांचा तुझ्या घरच्यांशी एक छान बॉन्ड बनला किंवा तुझ्या आईसोबत एक छान बॉन्ड बनला. सो तुझा असा लग्नाआधी थोडंसं असं म्हणतो की आपल्याला कम्फर्टेबल व्हायचं असेल तर कोणाशी तरी एक बॉन्ड असला तर छान वाटतं असं.
अ, सगळ्यांसोबतच होता. मम्मी, पप्पा, यश. यश सोबत जास्त होता आणि मम्मींसोबत.
हे जास्त होतं.
पण यश अ, ह्यांच्यापेक्षा मोठे आहेत.
<chuckles> लहान आहेत,
मग लहान आहे,
लहान आहेत.
लहान आहेत.
लहान आहे.
अच्छा, हे मोठे आहेत.
हां.
ओके.
<laughs>
<laughs> ओके.
आणि त्यांच्यासोबत तर होताच बॉन्ड.
<laughs> अर्थात त्याच्याशिवाय ही लव्ह स्टोरी कंप्लीट नाहीच आहे आणि
<laughs>
एकदम फेविकॉलची जोडी होती आमची.
हे <laughs> ओके.
<laughs>
पण अ, आता लग्नानंतरचे आम्ही रीतिरिवाज बघतोय सगळे, त्याच्यातही तुम्ही एकदम धमाल करताय. म्हणजे माझ्या मते तुझी हळद उतरवणी असू दे किंवा हे जे काही आम्ही व्हिडिओज बघतोय, shambhurajने पण छान ते अ, एक्सेप्ट केले आणि एकदम मस्त ते रीतिरिवाज फॉलो करताय तुम्ही.
हं.
काय-काय वेगवेगळे नवीन तू गोष्टी शिकलीस सासरी गेल्यानंतर प्राजक्ता?
अ, खरं तर मी ना अ, म्हणजे जसं माझं स्कूलिंग झालं आणि कॉलेजला मी जशी जॉईन झाले, तसं माझं करिअर स्टार्ट झालं. सगळा माझा स्ट्रगलिंग पिरियड, शूट म्हणा किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी अ, आमच्या घरातल्या पण जे काही रिलेटिव्हज होते त्यांच्या लग्नाला मी जाऊ नाही शकले.
हं.
त्यामुळे ॲक्चुअल लग्न काय असतं किंवा काय काय पद्धती असतात हे मला काहीच माहिती नव्हतं.
हं.
म्हणजे माझ्या स्वतःच्या लग्नात मी सगळ्या गोष्टी त्या शिकल्या आणि मला माहीत झाल्या. अ, तसं त्यांच्या बाबतीत त्यांना खूप अ, म्हणजे लग्न किंवा ह्या सगळ्या गोष्टी
जॉइंट फॅमिली आहे ना आमची.
एक्झॅक्टली.
जॉइंट फॅमिली
हं.
त्याच्यामुळे
असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी माहिती होतं, पण मला अजिबातच काही माहिती नव्हतं. त्यामुळे ते छोट्या-छोट्या गोष्टी असं पटकन माझ्या कानात येऊन सांगायचे.
मग ते एकदम आणखीन पण त्यांनी विधी पण पूर्ण केलं सगळं.
<chuckles>
म्हणजे एकदम शेण सारवण्यापासून असो किंवा काय असो.
हां. हो, बघितली होती मी आणि त्याचे व्हिडिओज. सो नवीन अशी त्यांच्याकडनं
हां.
आणि
कुठली
हां, म्हणजे अ
बाकीच्या आमच्या फॅमिली मेंबर्स नव्हतं वाटलं, की अरे सेलिब्रिटी कसं करेल?
हो, म्हणजे तुला एक साधा किस्सा सांगू?
हो.
ते अ, जागरण गोंधळाच्या वेळेस पाच पावली जातात ना, तेव्हा ते गेल्यानंतर शेण सारवायचं असतं.
हां. हं.
ती सगळी पूजा मांडायच्या वेळेस. तेव्हा अ, मला वाटतं मावशी वगैरे सगळ्या म्हणत होत्या, की आपण ना कॅरी बॅग बांधूया तुझ्या हाताला आणि त्यांनी
हं. कॅरी बॅग.
अच्छा.
कर तू, म्हणजे नेल्स खराब होऊ नयेत किंवा तुझी मेहंदी किंवा तुझ्या
बापरे!
हां.
बांगड्या खराब होऊ नये म्हणून वगैरे. पण मी अशी होते की नाही, it's okay.
हं.
म्हणजे शेण ही काही गोष्ट मला अशी काही खूप अशी वाटली नाही आणि पॉझिटिव्ह वाटते मला ती गोष्ट सुद्धा. सो मी आनंदाने त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि ते
हं.
पण त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे मी बोललो ना ग्राउंड टू अर्थ एकदम.
खूप भारी वाटलं त्यांना.
सेलिब्रिटी म्हणून हे असं वागत वागत नाही.
येस. असं कुठेच वाटत नाही.
वाह!
<chuckles> हां.
ह्या नवीन गोष्टी तू शिकतेस म्हणजे म्हणतात ना, की एक्सेप्ट करणं किंवा एक रीतिरिवाजमध्ये आपल्याकडे ते जे आपण असतात माहिती पण कधी आपण केलेल्या नसतात, दुरून बघितलेल्या असतात.
हं. म्हणजे अ, झाल्यानंतर पण ते शेण सारून झाल्यानंतर लगेच एक असा तांब्या रेडी होता माझ्या हातावर पाणी ओतायला, असे दोन तीन अ, जण होते.
वॉव!
पण मला नाही वाटली काही गोष्ट. म्हणजे जी गायी आपण देवता मानतो, त्या गायीमध्ये जर तेहतीस कोटी देव देवता आहेत आपण म्हणतो, तर तिचं शेण असेल तर त्याच्यात काय वाईट वाटण्यासारखं आहे.
बरोबर.
सो मला खूप छान वाटलं आणि मी ते एकदम
<chuckles>
हं.
हॅपीली असं सगळं केलं. <chuckles>
हं, हं.
तरी मी तिच्या कानात बोललो होतो, मी सारू का?
<laughs> वाह, वाह!
<laughs>
मग हा सपोर्ट तुला मध्ये-मध्ये मिळत असतो ना प्राजक्ता? आणि थोडंसं आपलं असं असतं ना, की नवीन घरात जाताना ह्याच काही गोष्टी फॉलो करताना आपल्याला नवऱ्याचा थोडा सपोर्ट लागतो.
हो, हो. हो, हो. नवऱ्याचाही लागतो आणि त्या फॅमिलीचाही लागतो ऑफकोर्स. आणि मी खूप लकी आहे, की मला खूप छान फॅमिली मिळालेली आहे. मम्मी-पप्पा पण जसे माझ्या तिकडचे मम्मी-पप्पा होते तसेच हे मम्मी-पप्पा आहेत आणि मला तिकडे जसा भाऊ होता, तसाच इकडे सुद्धा भाऊ आहे लहान.
वॉव!
त्यामुळे असं छान वाटतं आणि सगळे आपुलकीने करतात.
हं. वाह, वाह, वाह! छान वाटलं खरं तर हे ऐकून आणि हा सपोर्ट प्रत्येक फील्डमध्ये असलेल्या अ, नवीन मुलीला किंवा नवीन सुनेला खूप गरजेचा असतो, तेव्हा ती बाहेर पडून एवढ्या सगळ्या गोष्टी करू शकते. सो अ, तुम्हाला असं कुठला सल्ला द्यावासा वाटला का तिला घरी येताना, की हे ह्या गोष्टी घरी आल्यावर करायच्या आहेत थोड्याशा, किंवा असा कुठला सल्ला दिला घरी येताना तिला?
नाही, तिनेच मला द्यायची सल्ला.
<laughs> काय सल्ले दिले?
लवकर उठायचं वगैरे ते सगळं.
<laughs> ओके. पण तुम्ही असं काही तिच्यावर हे नाही, की काही
हो, म्हणजे
नाही.
गोष्टी करायच्या आहेत किंवा असं काहीच नाही?
ती पहिल्यापासून जे आहे ते
एक्सेप्टेड आहे.
त्यांचं म्हणणं आहे, की माझं जे लाईफ आहे ते खूप कंट्रोल्ड लाईफ आहे.
एक्सेप्टेड होतं.
हं.
म्हणजे झोप असेल किंवा मोबाईलवर अ, जास्त मोबाईल ॲडिक्टेड असेल, ह्या सगळ्या गोष्टी किंवा खाणं-पिणं, डाएट किंवा
हं.
जिमला गेलो तर तीन तीन तास मी जिम करतो, पण ती म्हणली एकच तास करायचं दिवसातून.
हां, म्हणजे जास्त वर्कआउट पण काही मॅटर करत नाही.
ओह!
सो तर ते गोष्टी त्यांना खूप भारी वाटतात त्या सगळ्या.
हं, हं.
तर मग ते म्हणतात, की तुझं लाईफ ते खूप कंट्रोल्ड आहे आणि ते मला शिकायला आवडेल.
ओके.
मला ही गोष्ट खूप छान वाटते, की आत्ता या एजमध्ये सुद्धा अ, ते ब- स्टुडंटच्या लाईफमध्ये जायचं ट्राय करतायत.
हं.
नवीन-नवीन गोष्टी शिकायला त्यांना आवड आहे त्याची. त्यामुळे ते खूप छान वाटतं आणि त्यामुळे ते आमचं बॉन्डिंग जास्त स्ट्राँग होतं अजून.
हं.